HT News India, सच के साथ।
उपजिल्हा रुग्णालयात रॅबिट लस टंचाई, रुग्णांना चंद्रपूरला धाडावे लागले. तालुक्यातील गरीब नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाचे असलेल्या उपजिल्हा रुग्णालयात मागील 2 दिवसांपासून ARS कुत्र्याच्या चाव्याची लस उपलब्ध नसल्याने रुग्णांना उपचार न मिळता चंद्रपूर जिल्हा रुग्णालयात धाडावे लागले आहे. वरोरातील शेख नामदार शेख करीम आणि रोहित सुभाष हिवरकर या नागरिकांना कुत्र्यांनी चावा घेतल्याने उपचारासाठी ते उपजिल्हा रुग्णालयात आले होते. मात्र लस उपलब्ध नसल्याने त्यांना चंद्रपूर येथे पाठवण्यात आले. या घटनेमुळे रुग्ण आणि नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत असून रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या दुर्लक्षितपणावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. प्रतिनिधी शाहरुख खान पठाण, वरोरा, चंद्रपूर.
उपजिल्हा रुग्णालयामध्ये संध्याकाळी 7:30 वाजता घेऊन चाललो होतो. तिथं इंजेक्शन उपलब्ध नसल्यामुळे त्यांना मला चंद्रपूरला रेफर केलं आणि चंद्रपूरला घेऊन जा म्हणत असे म्हणत होते.
तर इंजेक्शन किती दिवसापासून उपलब्ध नव्हतं तिथे?
2 दिवसापासून उपलब्ध नसल्यामुळे त्यांना मला तिथं रेफर केलं.
हे तुम्हाला इंजेक्शन उपलब्ध नसल्यामुळे हे तुम्हाला कुणी माहिती दिली तिथे?
डॉक्टर साहेबांना.
अच्छा, तुम्ही कोणत्या वार्डमध्ये राहता?
पांढरी वार्ड, वरोरा येथे राहत होतो मी.
तुमच्या वडिलांचं पूर्ण नाव?
नामदार करीम शेख.
उपजिल्हा रुग्णालय वरोरा येथे कुत्रा चावणाऱ्या इंजेक्शनवरची लस पूर्णपणे उपलब्ध आहे. 24 तास ती आकस्मिक विभागात उपलब्ध असते. पण काही रुग्णांना ज्यांना कुत्रा चावला राहते आणि ग्रेड 4ची इंजुरी राहते, त्यांना त्या रॅबीजच्या लसीसोबत सिरमसुद्धा लावावं लागतं. तर एखाद्या वेळेस सिरम जेव्हा अवेलेबल नसते, तर अशा रुग्णांना आपण त्या ठिकाणी त्यांची काळजी झाली पाहिजे, त्यांना रॅबीज होऊ नये यासाठी संदर्भ सेवा देत असतो. अन्यथा सर्व प्रकारची लस आपल्या दवाखान्यामध्ये उपलब्ध आहे. कुणाला कोणतंही असं काही चावलं कुत्रा वगैरे तर 24 तास आकस्मिक विभागामध्ये ही लस उपलब्ध आहे.
ऐसी ही ताज़ा तरीन खबरों को पाने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। धन्यवाद।